नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
Ambajogai शहरातील माळीनगर येथील संत सावतामाळी चौक येथे श्री विठ्ठल रुक्मिणी संत श्री सावता महाराज प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण तथा शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात 2 एप्रिलपासून कार्यक्रमाची रेलचेल सुरू असून 4 एप्रिल रोजी विश्व वारकरी संघ पंढरपूर येथील अध्यक्ष हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज देशमुख यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज देशमुख यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. यावेळी महाराजांनी हरिभक्तपरायण अमोल महाराज घोडके व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन केले.
ते वचन जेणे राहे समाधान, हे झाले 5 प्रमाण. आणि 6व्या प्रमाणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, म्हणले महाराज संपत्ती भरपूर कमवली, मग करू काय? महाराज म्हणले जास्त देऊ नको पण थोडंफार दे. तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार तुझं व्हावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव. हे अभंगाचं तात्पर्य. विठाला आज या ठिकाणी वैराग्य रागरसिक सावता महाराज <clears throat> यांच्या असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा म्हणजे 5 दिवसाचा कीर्तन महोत्सव आणि त्याच्यातील माझी असणारी ही सेवा. आता कोणाकोणाची नावे घ्यावी, गायक मंडळी, वादक मंडळी बरं का सर्व, आणि माझ्या सर्व माता भगिनी आहेत. याच्यामध्ये कमीत कमी एक 25% महाराज मंडळी असेल बरं का. सर्व महाराज मंडळी आहेत, सर्वांचं योगदान या उत्सवाकरता घडते. काय होईल, काही जणाचं नाव घेतलं आणि काही जणाचं विसरलं तर मतदानावर परिणाम होईल माझ्या. त्याच्यामुळं जेवढं आहे तेवढं सर्वांनाच त्या ठिकाणी घेऊन माझे सहकारी आमचे अमोल महाराज, मी तुम्हाला सांगू का की मी पाहतोय गेले 4 ते 5 महिने झाले, आजचा हा दिवस पाहण्याकरता माझ्या अमोल महाराजाला 5 महिने फिरावं लागलं. 5 महिने, किती महिने? 4 ते 5 महिने झालं. हे दोघे तिघेजण सारखं फिरतात, महाराज आम्हाला उत्सव करायचा आहे, महाराज आम्हाला उत्सव करायचा आहे. मी तुम्हाला एक सांगू का, पैसा किती असेल हो, पण पैशाच्या पाठीमागं समाधान असलं पाहिजे. आणि आमच्या अमोल महाराजाच्या पाठीमागं पैसा नसेल पण समाधान मात्र सगळ्या Ambajogaikaraंनी दिला आमचा. आणि हे काय तुम्ही काय मिळवलं आयुष्यात, काय मिळवलं? तुम्हाला एक सांगतो, आयुष्यात एवढंच मिळवायचं, आपल्या कडेची गर्दी कधी कमी होऊ द्यायची नाही. हेच आयुष्यात सगळ्यात मोठं साधन आहे, सगळ्यात मोठं साधन. तुम्ही आलात ना तर तुमच्या बाजूला गर्दी दिसली ना, श्रीमंत कोण, ज्याच्याबरोबर सगळ्यात मोठी गर्दी दिसली ना तो वारकरी संप्रदायाचा सगळ्यात श्रीमंत. आमच्या अमोल महाराजाला शत्रू नाही कोणी, कोणी जा कोणत्याही भजनी मंडळाला विचारला कोणाला बोलवायचं, बोलवा म्हणले अमोल महाराजाला. याचा अर्थ असा आहे त्यांचे सर्व सहकारी आहेत, ही जे आमचे सर्व सर्व सहकारी आहेत, ही गायक आहेत, वादक मंडळी आहेत, सर्वांच्या सहकार्यामधून हा उत्सव त्या ठिकाणी घडतोय आणि त्याच्यातील माझी असणारी ही सेवा. तुका म्हणे मज न घडता सेवा.
5 एप्रिल रोजी गुरुवर्य अच्युत महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठल रुक्मिणी संत श्री सावता महाराज प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळ्याचे आयोजन वेदांताचार्य स्वामी भारतानंद गिरी, हरिभक्तपरायण श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या व हरिभक्तपरायण किसन महाराज पवार यांच्या हस्ते पूजा करून सोहळा संपन्न झालाय. यावेळी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांनी विविध विषयावर कीर्तनरूपी सेवा करत सर्वांना मूर्ती स्थापना करण्यामागची भूमिका कीर्तनातून मांडली आहे.
रुक्मिणी प्राण संजीवन परमात्मा श्री पंढरीनाथाच्या आणि संतश्रेष्ठ श्री सावता महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आत्ताच इथं संपन्न झालेली आहे. पूर्वी ही मूर्ती अशा पद्धतीने इथे होतीच, परंतु त्याच्या जीर्णोद्धाराची वेळ आली आणि सगळ्या भाविकांच्या अंतःकरणातल्या भावनेने जो एक जोर पकडला, त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन काही मंडळींनी सावता महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली. सावता महाराज म्हणजे वारकरी संप्रदायाचं फार मोठं वैभव आहे. आपल्याला ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या वाङ्मय संपदेचा फार जवळून परिचय असतो, कारण नियमानं ते वाचन केलं जातं. सावता महाराजांच्या अभंगांचा इतका फार विचार केला जात नाही संप्रदायामध्ये. त्याची कारणं काय आहेत हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, परंतु केलं जात नाही ही गोष्ट खरी आहे. पण सावता महाराजांचा बारकाईनं जर विचार केला तर 2-3 गोष्टी सावता महाराजांच्या जीवनचरित्रात ज्या अत्यंत महत्त्वाच्या दिसतात, त्याचा संप्रदायाच्या भूमिकेतून एक विचार करून थोडंसं पुढे जातो. पांडुरंगाची मूर्ती इथं स्थापित केली गेली, तिची प्राणप्रतिष्ठा केली गेली, हे जरी बरोबर असलं तरी स्पष्ट आणि क्षमा मागून बोलायचं झालं तर मला फार त्याच्याबद्दल बोलायचं नाही, कारण संप्रदायाचा असा विचार आहे आणि त्याला तशी प्रमाणे सापडतात आपल्याला की जिथं परमात्मा असतो तिथं संत जातातच असं नाही, पण संत जिथं बसतात तिथं देव आल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला विठ्ठला.
2 तारखेपासून विविध महाराज मंडळीचे कीर्तनरूपी सेवा सुरू आहे. तसेच विविध भजनी मंडळ, गायक, वादक यांची मोठी उपस्थिती होती. भाविक भक्तांनी कीर्तनासह महाप्रसादाचाही आनंद घेतलाय. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.